कोण झोपलंय? आ कुठं आहे मुंडक? ऊस कोणाच्या कोणाच्या मांडीवर ह्याच्यावर काय म्हणतात का दंडावर ऊस कोणी ठेवलंय? आ
त्याला म्हणते ते आईची माया.
आम्ही लावतो ती कोणाची, आम्ही लावतो ती कोणाची माया आहे? हा
म्हण म्हण ए म्हण.
ते कसं बघते, लय हुशार. हा लका लका लका. इथं काय व्हायला लागले? आ काय व्हायला लागले? ते कसं बघते, ते कसं बघते, डोळे उघडून बघते. थांबा, इथं काय व्हायला लागले इथं? झोपा झोपा तुम्ही झोपा. हां करा आराम करा, राजबिंडा थाट झोपा. हा कसं गोरतय? हा खाल्लंय का काय? अरे नकट्या, खाल्लंय का काय? हे तर काय हलतंय आता बघा, तो कसं बघतंय उठून आता बघा. म्हणून तुझी बहीण कुठे गेली र? ते पोरा, अरे तुझी बहीण कुठे गेली? अय पोरा नखरवाला. चला जाऊ का मग? Bye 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 bye. त्याला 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 काय फरक नाही. बाय बाय बाय. एवढं सुंदर झालंय.
फिसू फिस फिसू.
अरे उठकी
सगळे अलार्म बंद करून ठेवलं दोन दिवस आता.
उठकी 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 उठणारे.
नाही करता येत.
ऐ छप्पत लात मला कशी दिली. ओ my God, चक्क मला लात दिली तू. मला मला शपथ काय? हे बघ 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 बघ, काय म्हणायचं आला? मला मला लात दिली तू. हां मला मला तुझ्या मी आता मला लात दिली.
Okay, you are sleep now and I am going. मी सकाळ तुला बघीन. <gasps> मला मला फायटिंग, ओ my God, मला फायटिंग. अयो शपथच. अयो नाही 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 की भाड्या चावला बघ मला बघ इथं.
साल्ट उपसून घ्यायचे.
Okay, bye, good night, good night. कसं बघतंय मला आज तू चावलाय, मी तुला उद्या बघून घेते. सकाळी येशील दूध मागायला तेव्हा हम भी तेरे को काटेंगे, समजे क्या? तो सोड म्हणतोय मला, चावू दे तिला. तुझ्या बापाने ठेवलं मला चावल्यावर होय रे? हा सकाळी सकाळ तुला बी चावत असते मी, मी पण तुला चावणार, कळलं का? तसं बघू नको. बाय. आता मी गुड नाईट करणार आहे. शिपटी हलवाय काय झालंय? आ काय म्हणायचं ही चिडवल्यावानी? असं बापडीचं झोपतो गुपचूप गुणानं. Bye bye.